नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना आमच्या कुटुंबाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बरेच दिवस झाले खूप जण कमेंट्स करत होती की कृष्णाई तुझ्या सासरच्या घरच्यांची ओळख करून दे, तुमच्या घरात किती माणसं राहतात त्यांची आम्हाला ओळख करून दे. तर त्यासाठी आजचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. आज मी तुम्हाला माझ्या घरातल्या माणसांची ओळख करून देणार आहे. आमच्या घरात आम्ही एकूण 17 जण राहतो, त्यांची तुम्हाला मी आता ओळख करून देते. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी ओळख करून देते माझ्या आजी आणि आजोबा, म्हणजेच माझ्या आजी सासूबाई आणि ह्या आजी सासरे. आजोबांनी बघा तुम्हाला नाग बनवून दाखवली होती नागपंचमीच्या व्हिडिओ. तुम्ही व्हिडिओ पाहिलात ना, खूप जणांनी खूप सुंदर छान छान कमेंट्स केल्या होत्या आजी आजोबांसाठी, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्यानंतर हे माझे बापू आणि आऊ, म्हणजेच माझे मोठे सासरे आणि मोठ्या सासूबाई. बापू ना गुळ उत्पादनासाठी जे जे साहित्य लागतात ते बनवतातच, पण त्याचबरोबर स्टीलचा जो बंब असतो ना, पाणी तापवायचा बंब, तो देखील बनवतात. त्याचबरोबर विळती, खोबरे किसायची किसणी हे बनवण्यात एकदम एक्सपर्ट आहेत हा. आणि आऊ ना खरडा खूप भारी बनवतात, एकदम झणझणीत कोल्हापुरी खरडा एकदा तुम्हाला नक्की बनवून दाखवतील. माझे सासरे आणि माझ्या सासूबाई म्हणजेच माझ्या मिस्टरांचे आई आणि बाबा.
नमस्कार.
आमचा फॅमिली बिझनेस आहे, म्हणजे गुऱ्हाळ घरासाठी जे जे साहित्य लागतं ना ते आम्ही तयार करतो. बाबा देखील एकदम माहीर आहेत ते बनवण्यात, म्हणजे त्यांना 40-45 वर्षांचा अनुभव आहे. आणि आई ना रक्तीभुंडी एकदम भारी बनवतात. रक्तीभुंडीची रेसिपी आपल्या चॅनलवरती नाही आहे, पण आई तुम्हाला एकदा नक्की बनवून दाखवतील, खूप मस्त बनवतात. माझे सगळ्यात लहान सासरे आणि सर्वात लहान सासूबाई. आम्ही यांना माई म्हणतो आणि यांना अण्णा बोलतो. गुळ उत्पादनासाठी जे जे साहित्य लागतं ना ते अण्णा बनवण्यात एकदम माहीर आहेत हा. म्हणजे या कामात अण्णांना जवळजवळ 40 वर्षाचा अनुभव आहे. आणि त्याचबरोबर माई ना थापी वडी म्हणजे बेसनाची थापी वडी ना खूप सुंदर बनवतात, त्या देखील एकदा तुम्हाला नक्की बनवून दाखवतील. माझे सगळ्यात मोठे दीर आणि सर्वात मोठ्या जाऊबाई.
नमस्कार.
भाऊजी गुळ उत्पादनासाठी जे जे साहित्य लागतात ना ते बनवण्यात एकदम माहीर आहेत. म्हणजे आपण जे गुळ तयार करायला गेलेलो बघा गुळाच्या घाण्यावरती, तिथे काईल बघितलात मोठीच्या मोठी, ते सर्व साहित्य ना भाऊजी बनवण्यात एकदम माहीर आहेत. आणि वहिनी ना आंबील खूप छान बनवतात हा. म्हणजे कोल्हापुरातल्या भरपूर साऱ्या देवस्थानावरती बघा नाचणीची आंबील मिळते, ती वहिनी घरी खूप छान बनवतात हा. त्या देखील एकदा तुम्हाला नक्की बनवून दाखवतील. हे माझे 2 नंबरचे दीर आणि माझ्या 2 नंबरच्या जाऊबाई.
नमस्कार.
प्राजक्ताला तुम्ही फराळाच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. आणि एक सांगायचं म्हणजे ना, प्राजक्ता दुगडाच्या चपात्या खूप छान करते. म्हणजे मी पहिल्यांदाच नवीन रेसिपी बघितली, खूप सुंदर त्या चपात्या होतात. येत्या पुढच्या व्हिडिओत तुम्हाला प्राजक्ताच्या चपात्या बनवून दाखवेल. भाऊजी ना कपाटं खूप छान बनवतात, म्हणजे तिजोरी आपण म्हणतो ना ती खूप सुंदर बनवतात. आणि जे गणपतीचं डेकोरेशन केलं ना त्यात भाऊजींचा खूप मोठा वाटा आहे हा. तुम्ही गणपतीचं डेकोरेशन बघितलात ना, व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा, खूप सुंदर ह्या वर्षी आम्ही डेकोरेशन केलेलं. हे माझे सगळ्यात छोटे दीर आणि माझी सगळ्यात छोटी जाऊबाई.
नमस्कार.
भाऊजींना तुम्ही कबाबचा आपण व्हिडिओ केलेला बघा, चिकनचा, चिकन कबाबचा, त्यामुळे तुम्ही पाहिलाच असेल. ती जी भट्टी आहे ना तंदुरीची भट्टी, ती भाऊजींनी बनवलेली, आम्ही सगळ्यांनी मिळून बनवली होती. आणि साक्षीला तुम्ही आम्ही जो फराळ बनवला होता बघा, करंजा, चकल्या, लाडू, त्यामुळे तुम्ही पाहिलातच असेल. आणि साक्षी ना गणपती खूप सुंदर रंगवते, पुढच्या वर्षी त्याचा देखील नक्की व्हिडिओ बनवू. आणि आमचा हा सगळ्यांचा लाडका मल्हार.
असं आमचं हे 17 माणसांचं एकत्र कुटुंब. मी तुम्हाला प्रत्येकाची ओळख करून दिलेली आहे. आता कसं इथे बाबा नाही आहेत, म्हणजे माझे सासरे इथे नाही आहेत, जरा कामानिमित्त बाहेर गेले आहेत. पण तुम्हाला मी त्यांना घरात काय काय म्हणतात ना, घरात आम्ही कुठकुठल्या नावाने ना हाक मारतो ते तुम्हाला आता सांगते. त्या आईंना आम्ही चाची म्हणतो, म्हणजे सगळेच जण हा चाची म्हणतो, बाबांना चाचा म्हणजे चाचा आणि चाची. त्यानंतर सगळ्यात मोठ्या आऊ, आऊ आणि बापू असे आम्ही सगळेजण त्यांना हाक मारतो. आणि त्यानंतर हे आमचे अण्णा आणि माई असे आम्ही सगळ्या नावाने त्यांना हाक मारतो. आणि आजी आजोबांना देखील ना गावात म्हणजे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे ते, गावात आजोबांना कुंभार राजा असं म्हटलं जातं आणि आजींना कुंभार आई असं म्हटलं जातं. आणि आम्ही सगळेजण आजोबांना बाबा म्हणतो आणि आजींना अण्णाची आई म्हणतो. तुम्ही आमच्या एकत्र कुटुंबाबद्दल ना खूप छान छान सुंदर कमेंट्स केल्या होत्या, खूप मस्त अगदी वाचण्यासारख्या कमेंट्स आहेत, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानते. आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला शुभ दीपावली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही खूप छान छान सुंदर कमेंट्स करता, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.